नमस्कार, मी सुषमा पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण कोकणातली प्रसिद्ध भाजी बनवणार आहोत, ती म्हणजे ही फणसाची भाजी बनवणार आहोत. हा मी फणस कटिंग करून घेतला आहे, त्याला पाण्याने स्वच्छ 2-3 वेळा धुवून घेतलेला आहे आणि आपण आता ह्याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहोत आणि एक 5 ते 10 मिनटं स्लो फ्लेमवरती बॉईल करून घेणार आहोत. हा व्हिडिओ मी 15 दिवसापूर्वी बनवला होता, ॲक्च्युली लेट झाला अपलोड करायला, त्यासाठी सॉरी. आणि बरेच दिवस मी व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला नाही आहे, त्याच्यासाठीसुद्धा सॉरी. फणस आपण बॉईल करून तो थंड करून घेतलेला आहे आणि आता ह्याच्यामधला जो पाणी आहे तो आपण हाताने अशा पद्धतीने प्रेस करून सर्व काढून घेऊया पाणी. ही भाजी बनवण्याची जी पद्धत आहे ती कोकणामधली प्रसिद्ध पद्धत आहे आणि पूर्वी ही भाजी अशाच पद्धतीने बनवली जायची. आत्तासुद्धा बरेच जण बनवतात ह्या पद्धतीने, किंवा आपल्याला तिखट आवडत असेल तर तिखटसुद्धा बनवतात. वेगवेगळ्या पद्धतीने ही भाजी आपण बनवू शकतो. ही आज जी भाजी बनवणार आहोत ती आपण तिळकुटमध्ये बनवणार आहोत. हा छान फणस एकदम व्यवस्थित बॉईल करून घेतलेला आहे. आपण गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल घेणार आहोत फोडणीसाठी. तेल छान गरम झालं आहे. राई, कढीपत्ता, बारीक चिरलेली लसूण, बारीक चिरलेला कांदा आणि हे छान तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. गॅसच्या स्लो फ्लेमवरती आपण हा कांदा 2 ते 3 मिनटं फ्राय करून घेणार आहोत. तिलकूट कसा बनवायचा ह्याचा व्हिडिओ मी चॅनल पेजवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन तिथे बघू शकता. त्याच्यामुळे मी तो व्हिडिओ आज शूट नाही केला आहे. तिलकूट घरी रेडी होतं, त्याच्यामुळे ह्या पद्धतीने मी भाजी बनवण्याचं डिसाईड केलं. आता हा कांदा फ्राय झालेला आहे, ह्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत फणस. फणस छान एक 2 ते 3 मिनटं स्लो फ्लेमवरती तेलामध्ये परतून घेणार आहोत. भाजी बनवण्याची ही पद्धत खूपच सोपी आहे आणि फार वेळसुद्धा लागत नाही अशा पद्धतीने भाजी बनवण्यासाठी. आता आपण ॲड करून घेऊया तिलकूट. गॅसचं जे टेम्परेचर आहे ते मी स्लो ठेवून दिलं आहे आणि आता आपण एक 2 ते 3 मिनटं पुन्हाही भाजी ह्या तिलकूटमध्ये परतून घेणार आहोत छान. ह्या तिलकूटलासुद्धा तेल सुटतो, त्याच्यामुळे तुम्ही तेलाचं प्रमाण कमी जास्त तुम्हाला आवडत असेल त्यानुसार तुम्ही ॲड करू शकता. अगदी तिलकूटसुद्धा भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. मीठ मी ह्याच्यामध्ये ॲड नाही केलेलं आहे, कारण शिजताना आपण ह्याच्यामध्ये मीठ ॲड केलेलं होतं आणि जो तिलकूट बनवलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा मीठ ॲड होतं, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये मीठ बिलकुलसुद्धा ॲड केलेलं नाही.
आवश्यकता असेल तरच आपण ह्याच्यामध्ये ॲड करू शकतो. भाजी बनवून तयार झालेली आहे आणि ही भाजी बनवून आपली खाण्यासाठी तयार झाली आहे. ही भाजी तुम्ही कशासोबतसुद्धा खाऊ शकता, भाकरी, चपाती किंवा भातासोबतसुद्धा. आजची ही कोकणातील पारंपरिक डिश तुम्हाला कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलला जेव्हा सबस्क्राईब करा तेव्हा बाजूचा बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. पुन्हा आपण भेटू एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.